नमस्ते फॅमिली. तर आज गावात झालेलं आहे जल जलजीवन योजनेचं काम तर बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. अजून थोडंसं म्हणजे एक ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे आणि वीस टक्के गाव पातळीवरचं काम बाकी आहे. तर पहिले तर आमच्या दोघींचे जास्त हाल व्हायचे, कारण आम्हालाच पाणी नसायचं, अलीकडं पलीकडं जावं लागायचं. पूर्वीची जुन होती, पूर्वीची पद्धत अशी होती की कोंडावळे होते. आता हर घर जल. तर खरंच खूप छान अशी योजना आणलेली आहे मोदी साहेबांचा. आजही प्रत्येक ताई माझे आभार मानते की आपल्या अंगणात आपण स्वतः पाणी भरतो. आमची पूर्वी खूप वादविवाद व्हायचे, खूप मोठी मोठी भांडणं व्हायची आमच्या आमच्यातच की आम्हाला पाणी कमी पडायचं आणि पाणी आम्हाला भेटायचं नाही पुरेपूर. त्याच्यामुळे मग खरं तर खूप त्रास व्हायचा. आणि पाणी हा असा घटक आहे की तो दररोज लागणारा आहे आणि वेळोवेळी लागणारा आहे, तर खूप त्रास व्हायचा. आणि आज खरंच या योजनेचं अगदी खूप मनापासून कौतुक आहे की आमच्या दारामध्ये हर घर जल हा प्रोजेक्ट जो राबवलेला आहे त्याच्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. आणि असं गावाकडचं हे जीवनमान, फार जास्त पाणी लागत नाही, कारण आमच्याकडे पावसाचं पाणी फार येतं, त्याच्यामुळे पावसाच्या पाण्यावर पण बऱ्यापैकी आम्ही जनावरांचं पिण्याचं पाणी असेल किंवा घरामध्ये वापरण्याचं पाणी असेल त्याचा उपयोग आम्हाला होतो. त्याच्यामुळे जास्त पाणी काही वापरलं जात नाही. पण तरी पण एक बघूया आता जलजीवन योजना पुढे कशी चालते. जी शाश्वत पा पाणी साठा जो शोधायचा आहे ग्रामपंचायतला, बघूया आता ग्रामपंचायत कसा शोधते ते. पण ग्रामस्थांपर्यंत खरंच ते पोचवलं आणि ग्रामपंचायतनी पण सहकार्य केलं. ज्यांनी ते योजनेचं काम घेतलेलं आहे त्यांनी आता आउटपुट छान दिलेलं आहे आणि महिला त्याचा असा लाभ घेत आहेत. खूप छान वाटते की कामाचा पाठपुरावा होतो. आणि जलजीवनचं ज्यांनी काम घेतलेलं आहे तेही अधिकारी फार दररोज खरं तर आपणही आढावा घेतो आणि तेही रिस्पॉन्स थोडा छान देतात की आज असं असं काम झालं, इथे इथे कनेक्शन जोडल्या गेलं. तर पूर्वी आम्हाला असे हंडे घेऊन पळायला जावं लागायचं दुसऱ्यांच्या नळावर. चालू होत नाही का जानकी बाई?
बंद झाला.
पाणी गेलं?
हम्म.
ओ,
पाणी केला बंद आणि मी आले हंडा घेऊन.
मग आता कसं करते
आता आणखी घरात
बाई? तर हे आता किती वेळ सोडलं होतं मला वाटतं एक तीस मिनटं, म्हणजे अर्धा तास पाणी सोडलेलं होतं.
मस्त टाइम सोडला होता ते.
तुला आली नव्हती का? बाहेर गेली होती का कुठं? तू बाहेर गेली होती का जानकीबाई? तू नव्हती का इथं?
होते ना मी.
होती का?
मग पाणी सोडलं नाही बदला ना, आता म्हणलं हंडा घासावा ना.
मग तर का हम्म, हम्म, हम्म. तर आता ना आपण पिण्याजोगं पाणी मागतो त्यांच्याकडे बरं का. बघूया आता टाकी वगैरे धुवून घेऊ. विहीर तर साफ झालेली आहे. आम्ही ग्रामपंचायतला लेटर दिलं. नवचेतना ग्रामसंघ जो आमचा महिलांचा ग्रामसंघ आहे, महिला काम बघतात तिथे सगळं. तर मग विहीर साफ करणे, कारण विहिरीमध्ये किती जे रॉ मटेरियल होतं ते आम्हाला माहीत होतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना अर्ज केला, त्यांनी ते विहीर साफ करून घेतली. आता राहिलेली आहे जलजीवनची पाण्याची टाकी. आपण बघू शकता नवीन नवीनच बांधकाम आहे, पण ती एक महिन्याने क्लीन झाली पाहिजे, कारण पिण्यायोग्य पाणी आम्हाला खरं तर ते हवं आहे. आणि आमचं हक्काचं पाणी दररोज आमचं पाण्याचं पिण्याचं पाण्याचं म्हणाल तर मग गावामध्ये ठराविक लोकांचे बोर आहेत आणि मग त्या बोरवेलवर आम्ही पिण्याचं पाणी आणण्यासाठी जात असतो. तर असं सगळं आहे गाव पातळीवरचं हे.
जीवन. पण आता भांडणं वाद संपलेले आहेत की नाही जानकीबाई? आता कमी पळावं लागेल ना जानकीबाई आपल्याला.
हा.
आता फक्त पिण्याचंच पाणी आणा झाला आहे ना.
हा, पण मग ते
हिराबाई पाणी भरून घे, हिराबाई भरून घे, भरून घे, भरून घे पटकन. हिराबाई नेहमी म्हणायची मला कुणीच पाणी देत नाही, आता डायरेक्ट तिचा सेपरेट नळ आहे. आता नाही भांडणं होणार हिराबाई की नाही आपली? अंगणात पाणी ना तुझ्या?
अंगणात नाही मला त्या तिकडून बुवा आणायचा.
कुठून? तिकडं तिकडं भेटलं काय तुला?
मग नळच नळच मागं दिलाय ना.
मागे भेटलं का?
हम्म.
अशा पद्धतीने बघा गावाकडचं आहे जीवनमान. बरं बघू बरं, विषय घेते साहेबांना. तुला इकडनं पाहिजे का? बरं बरं बरं. गटर दाबून टाकलं का ग्रामपंचायतचं?
अगं गटार त्या वरचा गेला भरून, ह्या मेल्याने एवढा पोकाला उठ केला त्या आणि त्या गटाराचं पाणी गेलं सगळं माया.